तुम्हाला खरं सांगू का मंडळी, म्हणजे मला या विषयावरती बोलायचं नव्हतं, म्हणजे बोलायचंच नव्हतं. म्हणजे मला असं वाटत होतं की हे आपले भोग आहेत, आपण भोगले पाहिजेत, आपल्या शत्रूलाही याचा त्रास होऊ नये म्हणून मला हे बोलायचं नव्हतं. पण काय आहे, वेळच अशी आहे. नाही म्हणजे आमचे mahaguru यांचे व्हिडिओ थांबतच नाही आहेत. काय आज लोकांची अवस्था आहे, आज किती लोक पीडित आहेत, आणि ही जी लोक पीडित आहेत त्यातलं मी सुद्धा एक पीडित आहे, त्यामुळे हा सगळा प्रपंच, बाकी काय. आणि मी प्रामाणिकपणे मला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे व्हिडिओ प्रत्येक वेळी येऊन त्या जखमेवरची खपली काढतायत आणि मग मला राहवलं नाही. कळलं की नाही? आता जे कोणी पीडित आहेत, जे त्यांचे व्हिडिओ बघतायत, ते ज्या पद्धतीने रिॲक्ट होत आहेत, तर मला त्यांना सांगायचं आहे की बाबानो, तुम्ही फक्त व्हिडिओ बघताय, मी त्या माणसाचं आत्मचरित्र वाचलंय. घ्या आहे हिंमत, मी वाचलंय ते पण वीस पानं, वीस पानं वाचली आहेत मी. त्यानंतर म्हटलं बस, नाही आता याच्या पुढे नाही, होऊच शकत नाही, अशक्य आहे. म्हणजे दहा पानं वाचल्यानंतर मला असं वाटलं की अरे म्हणजे माझं, मी ज्यावेळी पुस्तक विकत घ्यायला जात होतो त्यावेळी माझं पाकिट का हरवलं नाही, मला कुठली मांजर का आडवी आली नाही, कुठल्या नतद्रष्टाने मला थांबवलं का नाही, कुठला हा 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 सूड माझ्यावरती उगवला जातोय. पण तरीही मी मनाचा हिया करून पुढची पानं वाचली, पण वीस पानं वाचल्यानंतर नाही, अशक्य, जमूच शकत नाही. तुम्हाला सांगतो, ते वाचल्यानंतर मी कित्येक रात्री झोपू शकलो नाही. मला घरात इथे तिथे कुठेही ते पुस्तक दिसलं की माझे पाय लटपटायचे, अंगात धरधरून घाम फुटायचा, फार बेकार अवस्था झाली होती माझी. मग नाही म्हटलं नाही, आता नाही. मग शेवटी मी ते पुस्तक उचललं आणि रद्दीवाल्याला नेऊन विकलं. आजही तो रद्दीवाला माझ्यावरती डूख ठेवून आहे. येता जाता तो ज्या पद्धतीने माझ्याकडे बघतो ना, तुम्हाला खरं सांगतो, मी तिथे एक क्षण जरी थांबलो ना, तिथे तो माझी शकलं करेल. म्हणजे नक्कीच त्याने ते पुस्तक वाचलं असावं असं माझं मत आहे. आणि तुम्हाला सांगतो, या पुस्तकाच्या तीन आवृत्त्या निघाल्या, तीन आवृत्त्या निघाल्या या पुस्तकाच्या. म्हणजे याचा अर्थ लोकांनी हे पुस्तक वाचलंय. आता ज्यांनी ज्यांनी वाचलंय ती लोकं हयात आहेत की नाही ह्याबद्दल काही माहिती नाही आहे बाबा. असो, तर जास्त काही नाही, फक्त दोन प्रसंग सांगतो त्या पुस्तकातले, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल, कारण प्रकरणं बरीच आहेत. मी वीस पानांपर्यंत वाचलंय, पण ते सांगायला माझी जीभ आणि छाती धजावत नाहीये, त्यामुळे एवढंच. तर प्रसंग एक, महागुरूंचं वय चार वर्ष, लक्षात घ्या, चार वर्ष. हम्म, तर ते आणि त्यांचे वडील एका लॉजमध्ये कुठल्या तरी कामाला गेले असते. तिथे त्यांना अभिनेते चंद्रकांत मांढरे यांची भेट झाली. चंद्रकांत मांढ मांढरे यांच्याकडे बघून म्हणाले महागुरूंकडे, अरे किती छान मुलगा आहे, हां तुम्ही याचे फोटो का नाही काढून ठेवत, काहीतरी उपयोगाला येतील. म्हणून मग माझ्या वडिलांनी एक फोटोग्राफर घरी बोलवला, त्याला माझे फोटो काढायला सांगितले. मग तो ज्यावेळी फ्लॅश मारत होता तेव्हा माझे डोळे असे मिचकत होते आणि फोटो व्यवस्थित येत नव्हता. लक्षात घ्या, महागुरूंचं वय चार वर्ष आहे. <clears throat> तेव्हा मी त्यांना म्हटलं की अहो काका ऐका ना, तुम्ही हे जे फ्लॅश मारताय ना ते माझे डोळे असे मिचकते, ते फोटो बरोबर येणार नाही, <clears throat> त्यामुळे तो फ्लॅश मारू नका. मग तो फोटोग्राफर म्हणाला, अरे मग हे लाईट कशी येणार? तर मी त्यांना म्हणालो थांबा, वय वर्ष चार हा, मी त्यांना म्हणालो थांबा. मग मी गेलो, दरवाजा उघडला आणि दरवाजातून प्रकाश आला. मग मी त्या लाईटमध्ये बसलो आणि त्यांना म्हटलं आत्ता काढा, घ्या, कुठे आहात? लाईट कशी घ्यावी हे त्या फोटोग्राफरला माहीत नाही, हे त्याला चार वर्षाचा मुलगा येऊन सांगतो. काय त्या कोर्सचा तुझ्या उपयोग, जाऊन जीव दे. प्रसंग दुसरा, <clears throat> म्हणजे मध्ये आहेत पण नाही, हा आता डायरेक्ट लास्ट जिथे मी पुस्तक संपवलं तो प्रसंग दुसरा. मी आनंद चित्रपटाचं एडिटिंग केलं, बस. मी इथे पुस्तक संपवलं, बंद केलं. मी रात्री चोरून एडिटिंग करायचो, कारण माझ्याकडे माझ्याकडे ते हे असोसिएशनचं कार्ड नव्हतं. त्यामुळे मग रात्री ऋषिदा यायचे, ते एडिटिंग बघायचं आणि पास करायचं. मी म्हटलं बस आता ह्याच्या पुढे मी नाही वाचू शकत, अशक्य आहे. म्हणून म्हणतो ना बाबांनो, हे व्हिडिओ काहीच नाही आहेत. पुस्तक वाचा आणि जिवंतपणी मरण्याचा अनुभव घ्या. बघा आता तुमच्यावरती आहे, जे काय होतं ते सांगितलं आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद.